लक्झरी आणि कारचा अपघातात तिघेजण जखमी. रिसोड प्रतिनिधी जियाउर खान. रिसोड लोणार मार्गावर लोणीपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या निसर्ग धाब्याजवळ लक्झरी आणि कारचा अपघात झाल्याची घटना दिनांक तेवीस मार्च रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान घडली. या घटनेमध्ये तिघेजण जखमी झाल्याची माहिती मिळाली, मात्र जखमीबद्दल सविस्तर माहिती मिळू शकली नाही. स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्याहून येत असलेली लक्झरी क्रमांक एम एच चाळीस वाय एक्याण्णव एकसष्ट ही लोणीपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या एका छोट्याशा घाटावर चढत असताना समोरून लोण्याच्या दिशेने जात असलेली कार एम एच शून्य सहा ए एन चौतीस सदुसष्ट या लक्झरीसोबत जबर धडक बसली. ही धडक एवढी भीषण होती की कारच्या समोरचा भागाचा अक्षरशः चुराडा झाला, तर लक्झरीच्या समोरच्या भागाचे काही प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये लक्झरीमधील कोणत्याही व्यक्तीला दुखापत झाली नसल्याचे स्थानिक नागरिकांकडून कळले असून कारमधील असलेल्या काही जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे.